12 वाजून गेले बाई.
तर बघू शकता, आजच्या हा स्पेशल चालू आहे ताई. नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदर्श कोकण न्यूजमधून तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज चाललो आता मी दिघा स्टेशनला ताईकड आणि एक स्टेशन थोडं काम पण दिघा स्टेशनला आणि आता ताईकड चाललो आहे. तर आज 31stच्या निमित्ताने तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता जाऊ आता इथनं नेरूळ स्टेशन, थोडं क्लासमध्ये काही काम होता आणि आता चाललो आहे नेरूळ स्टेशनला. तर नेरूळ स्टेशनचा असा काही परिसर आहे आणि आता जाऊ त्या स्टेशनला तिकीट करून मग दिघा ट्रेन पकडू. आता नेरूळला आहे 1:53ची ट्रेन पकडू आणि आपण जाऊ आता. चला आता पुढे. अशी बिल्डिंग वगैरे आहे तिथे एक आणि समोर स्टेशन. खाली आलो आता दिघा स्टेशनला. आता दिघा स्टेशनला आता जाऊ विटावा गावात न जवळपास आहे तर 10 मिनटं चालत जायचं. तर असं आहे पाचचं माइंड स्पेस. मोठी मोठी कंपनी विप्रो, WNS, खूप मोठे मोठे कंपनी आहेत या साईडला. आणि इकडचं दिघा स्टेशन मी दुसरा सेकंड टाईम आलो दिघा स्टेशनला, नाही तर पहिला दिघा स्टेशन होता ऐरोली स्टेशन होता. हा असं काही स्टेशन आहे इकडचं स्टेशन आहे. आता जाऊया आता खाली. इथून लिफ्ट वरती यायला आहे, खाली यायला फक्त पायऱ्या आहेत तिथं अशा, तर अशा पायऱ्या आहेत तिथं, खाली उतरावं लागेल. जाऊ आता हायवेची इथं. हायवेशी असं फुटपाथवर चालत जायचं आणि दुसरा लेफ्ट मारायचा, मग जायचं आपल्याला विटावा गावात. मस्त असं स्ट्रक्चर आहे, वारली पेंटिंग पण केलं इकडचं जवळपास.
ओम साईराम. आणि समोरचं आहे विटावा गाव. समोर दिसते ते विटावा गाव. आता जाऊया डायरेक्ट घरी. फायनली आमचा भाचा, हाय कर, हाय कर, हाय.
हाय.
बोल, मामाला सबस्क्राईब करायला.
मामाला सबस्क्राईब करायला.
बघ, माझा भाचा बोलला मामाला सबस्क्राईब करा आणि करा सबस्क्राईब, ठोका एक.
सबस्क्राईब.
ठोका.
ठोका.
आज आपण कशासाठी होतो आपण आज?
काय?
आज आपण 31st साठी आलो ना?
हा.
आज काय फुल धमाल.
हा.
उद्या नवीन वर्ष चालू होणार, 2026. फायनली मित्रांनो, पाठचा बघू शकताय माइंड स्पेस एरिया आणि मग आहे ती विप्रो कंपनी आणि त्या बाजूला स्टेशन आहे. बरेच अशा कंपन्या आहेत तिथं माइंड स्पेसमध्ये. आणि हे पाठीमागे गटार, गटार क्रॉस केल्यानंतर तो मेन रोड येतो. सॉरी, मेन रोड नाही, एक माइंड स्पेसला जायचा हा रोड आहे
म्हणजे आपण बैठकीला जातो का कुठं पण जातो फिरायला.
हां.
कुठं मुंबईला जातो. गावाला जातो.
हां, अजून?
अजून मांदरला जातो, कुठं पण जातो.
गोसाळे. हा, मग काय?
जातो.
कहना क्या चाहते हो आप?
हम फक्त यही कहते हैं.
तो खूप गरम होते, बापरे, आऊ.
जरा पाणी चाहिए.
जा मग घरी पाणी. हे बघ, चल मग घरी. आलास तर.
नाही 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 नाही.
घरी जाऊया.
नाही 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 नाही.
घरी पाणी भरपूर आहे.
नाही नाही.
तर शिवाद्याला बाहेर पाठवत नव्हते, त्यामुळे आता मी जर बाहेर राहून होतो म्हणून माझ्या पाठीमागे आलं शिवाद्या. आता घरात बसून खूप कंटाळा आला.
नंतर तो कालोखाचा हा आदेश मामा बाहेर निघेल तर ससू येईल आपल्या पाठी.
हा काय, आता ससू पण हा व्हिडिओ बघेल आता, नंतर बोलेल ससू आईला शिवाद्या असं बोलत होता. झालं काय, झालं काय, कंटाळलाच व्हिडिओ बनवायला, व्हिडिओमध्ये यायला नाचत होता. आणि मेन बात तर आता शिवाद्या पण कंटाळा. गावाहून कधी आलास तू?
आमचा पहिला नंबर झाला.
नाही, गावाहून इथं कधी आलास?
आज.
आज आलास. तर शिवाद्याचं गाव पण एक्सप्लोअर करायचं आपल्याला, वरांजे फाटा. बघू आता कधी वरांजे फाटा एक्सप्लोअर करायला भेटते.
म्हणजे
हां काय?
आदेश मामा माझ्या घरी नाही आले आणि मी त्याच्या घरी नाही आलो.
मी तुझ्या घरी आलो, तुझ्या बड्डेला आलो.
फक्त मी त्याच्या घरी नाही गेलो.
तू असताना मी दोनदा आलो, तू नसताना त्याच्या अगोदर पण आलो, खूप वेळा आलोय, तूच नाही आलास फक्त. चला आता बघू संध्याकाळची फुल धमाल. सगळे आले इथे ओला ओला करून सगळे, मावशी, दादा, ताई, शिवशांग, हाय.
इथलं असं काही परिसर इकडला चालू आहे. ताई, मस्त की मटणाचा बेत आहे इथं. इथं मस्त कॅमेरा वगैरे, कांदा वगैरे कापले सगळे काय. आणि मटणाचं मस्त की मिक्स पेस्ट केलं पूर्ण, हळद वगैरे टाकून मिक्सर. आणि मस्त वाटण केले सुका आणि ओला. तर मम्मी मस्त आहे की वाटण शिजवून घेते. मम्मी आता कुक आहे, मम्मीच्या हातात आहे सगळं मटण वगैरे बनवायचं. तर मस्त एक असं शिजवून घेतले. रिद्धी, ओय, हाय. जा. मस्त की आता शिजवून घेतोय, बघूया. आणि इथं माझे ब्लॉग चालू आहे, रोहा दिवा मेमू कोकण रेल्वे. जरा नेटवर्क इश्यू आहे जरा. हे बघा, माझा हा चॅनल आहे आदेश कोकण वेब, सबस्क्राईब नक्की करा. आणि 995 झाले, 5 पूर्ण करा, नाही तर 1000 पूर्ण होईल ह्याचे. मस्तपैकी असा काही नजारा आहे प्रबळगड फोर्ट हा. चिकन बनवायचं, हे मटण बनवायचं प्रोसेस चालू आहे आता मम्मीचं. आजसाठी फर्स्ट स्पेशल ब्लॉग आहे. ए शिवशांक, शिवशांक, ससू जा. इथं मस्त शिवाजी महाराजांचा फोटो आणि एकविराईचा फोटो आहे इथं. मस्तपैकी असं ग्रेव्ही पेस्ट केलेलं आहे इथे मम्मीने. आज मम्मीचं हातचं मटण, कधी पप्पा बनवतात मटण, पण आज मम्मीने सगळं जबाबदारी घेतलंय मटण बनवायची. काय नाही नाही, पण बनवलेस तुम्ही ना. अच्छा, भाऊजींनी सांगितलंय, भाऊजींनी सांगितलंय. बघूया, लय भारी असा फ्लेवर आलाय, लाल रंग. आणि आमच्या आगरी घरगुती मसाला तर लय भारी. आता हे किती वेळ ठेवायचं वाफत? 15-20 मिनिटं ठेवायचं वाफत हा. इथं सगळे टीव्ही बघतात इथे.
अरे, कुठली पतली गल्ली आहे ही? सावंतवाडीची गल्ली आहे काय?
पप्पा आज सगळे आली तिथे.
ठेवलात ना बरोबर?
हा. तर मावशी कोथिंबीर साफ करते इथं. नूतनताई लसूण.
कशाला आलो ते तयार राहू दे.
सर असं काय मस्त आहे की आता संध्याकाळ झाली इकडचा. शिवाद्या, आज 31st फुल धमाल.
मग हे आम्हाला धमाल.
पूर्ण धमाल. आता उद्या नवीन वर्ष.
धमाल.
ए, उद्या नवीन वर्ष चालेल शिव. ए ए ए, उद्या नवीन वर्ष चालू ना शिवशांग. टंग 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 टंग.
इकडे माझ्याकडे मी शिट्टी वाजवतो. पहिला आपल्याला खोका लागत.
पाटी हो, पाटी हो. हा, वाजव परत एकदा शिट्टी वाजव एकदा परत. मस्त की वडे तर तळायला घेतले. गोड आहेत ना मम्मी, म्हणजे असं साधं. चल, मस्त मी केले कोंबडी वडे, कोंबडी मटण वडे. लय भारी, एक नंबर. आजचा special man of the match मम्मीने मारलंय कुकमध्ये, मटन चिकनपासून सगळं. मस्त आहे की मम्मीचा प्रोसेस चालू आहे वड्यांचे. आणि कशा प्रकारे मस्ती चालू आहे यांची बघा, कुस्ती चालू आहे. रिद्धी वर्सेस शिवशांग, शिवशांग वर्सेस रिद्धीची कुस्ती चालू आहे. आणि पाहिले ते लोक काय ते. आणि काळोखात बघा कसं दिसतंय पूर्ण. माइंड स्पेसवाली खूप सारे कंपनीज आहेत, विप्रो, WNS, अजून कुठली कंपनी तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आज दादाचा वाढदिवस पण आहे उद्या 1 तारीख, 1 तारखेला वाढदिवस आहे दादाचा. तो एक 30+ म्हणजे 31ची पार्टी आणि 1 तारखेची बड्डे आहे, दोन्ही मिक्स करून आज प्रोग्राम आहे दादाकडून. ओळखत असेल कुठला दादा. आज खूप धमाल आहे. आणि राहिले आता जवळपास 1.5 तास राहिले आता नवीन वर्ष यायला. आता हा 2025 संपेल 1.5 तासात आणि मग नवीन वर्ष येईल 2026. तर welcome 2026. बघू आता कंटिन्युअस राहील हा. आणि खूप मंडळी येणार आहे तिथं. कार्यक्रम पण थोडा मोठाच आहे. बघूया आता काय काय बघायला.
चाळीत किती मजा असते. शुश.
तू बोल.
हा.
फक्त तू चष्मा घालू शकतो.
हॅलो. खूप मजा असते चाळीमध्ये. अच्छा.
Hi, hello.
Hi.
Hi, hello.
Hello. मग तू वालांच्या फाट्याला कधी जाशील? में क्या ए विटावा में क्या क्या है?
बहुत सारा कंदील है, खाना है, खेलनी है, गाड़ी है, गाड़ी फुलती है, काजू पकडी आहे. काय काय आहे आपल्याकडं? हा बघ, फक्त दिवाळी नाही ना आपल्याकडं, मग तो कंदील कसला लावलाय?
अच्छा, हा 31st कंदील कसलं लावलंय? हा, 31st कंदील कसं लावलंय?
तो त्याचा फोटो.
मस्तपैकी घेतले वाढलेले इथे एक. ते आजचा मेन्यू आहे कोंबडी वडे, सॉरी वडे, चिकन. तर बघू शकता आजचा हा स्पेशल वडे, मटन आणि सुका चिकन, चिकनला सुका केले आणि हा रस्सा केला मटणाचा आणि भात. तर आजचा हा 31stचा मेन्यू आहे इकडला. ते मस्त स्प्राईट चालू आहे, स्प्राईट पितो मस्त की. आणि 31st आता 12 वाजायला 1 मिनटं बाकी आहे. स्प्राईट पितो, त्यानंतर मग आपलं 31st चालू आहे का. तर आता फटाके फुटत आहे सगळीकडे आणि 2026 साल चालू आले.
आम बोलते, आम बोलते.
बोल शिवद्या.
हे फक्त इसको है ना.
तर फायनली आता 2026 चालू आलेला आहे. नसा मासा.
फक्त हा आपला गाव आहे काय? हे पण तिकडे काय बॅट बॉल खेळतात ते येडे पोरं आहेत ते बघ बघ.
तुला घेतो, तुला घेतो, टेन्शन नको. तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. 2026 साल.
आता आपण नंतर जायचं माहिती, आता बड्डेला जायचं चूज.
ये बाबा, बोलून दे. हा, तर 2026 साल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आता भरपूर सगळीकडे फटाके फुटत फुटत आहे.
आज कसला आदर्श आदर्श मामा.
ए, घरी जाऊन जरा झोपा, झोपा तुम्ही दोघे पण घरी जाऊन झोपा.
आदर्श मामा, आज वार कसला आपल्याला व्हिडिओ मध्ये सांगायला.
तर फायनली आता दादाचा वाढदिवस आहे. तर आता चाललोय वहिनीच्या भावाच्या घरी, मोठ्या भावाच्या घरी. तर दादाचा तिथं वाढदिवस साजरा करणार आहे, केक वगैरे सगळं कापणार आहे. तर आम्ही चाललो आता दादाचं वाढदिवसाला केक कापायला. आणि दादाचा बड्डे आहे 1 जानेवारी, 1 जानेवारीला बड्डे असतो. तर आता 12 वाजले आणि आजची तारीख आहे 1 जानेवारी.
चालू.
ओके. इकडे बघा. Okay, okay.
हे गाणं कोणी बंद केलं?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक. अशी सगळी फॅमिली फोटो इकडचे एवढी.
12 वाजून गेले बाई.
आता आम्ही चाललो आता फालुदा खायला सगळी मंडळी. दादाचा बर्थडे केक कापून झालेला आहे आणि आता सगळे फालुदा खायसाठी खूप एक्साइटमेंट आहे तिथे. फालुदा खायसाठी खूप मजा येईल. आणि अशी 31st आहे, खूप आठवणीत राहील माझ्या अशी वाली 31st. भाई यार, लय भारी मजा आहे. त्याच्या आदल्या वर्षी मी आत्याकडे होतो आणि त्याच्या आदल्या आदल्या वर्षी मी मावशीकडे होतो. खूप भारी. आणि असा हा अशा विटावा गाव आहे.
आपल्याला मुंबई
ते विटावा गावातला आहे गल्ली इकडली, खूप भारी. आणि आमचे दोन कार्ट आता चालले समोर समोर, अजून येत आहेत वाटते.
पाण्यात सारखा दिसते ना.
आहेत का इथं पाठी? तिथंच थांबले, ब्रेक मारलं वाटते. हे दिघा स्टेशन आहे इकडचं समोर, हा ब्रिज आहे आणि हा इकडला दिघा स्टेशन आहे. दिघा स्टेशनचा असं काही परिसर आहे इकडला. कॉलेज इकडचं बंद आहे, इकडचं 12पर्यंत. आणि मस्त इकडं फालुदा इकडचा छान लागतो दिघा स्टेशन. या सकाळी फालुदा खायला आहे इकडे, खूप छान आहे इकडचं फालुदा. मस्तपैकी पोहे नाश्ता केले. नवीन वर्षाचा पहिला सकाळ आमचा हा 2026. तर मस्तपैकी पोहा. मावशी, ताई, शिवाद्या काय खातोयस?
31st हे इकडे करूया आपण.
कांदे पोहे. रिद्धी आता झोपेतनं उठले.
आता पाणी ठेवल्याच्या नंतर ती गॅस चालू होती दोन्ही पण.
शिवशा. आणि दादा आमचा.
आपण नंतर व्हिडिओ बनवू.
हो, पहिला संपव कांदे पोहे, नंतर मग व्हिडिओ बनवू.
हा ताई.
ते या सगळे कांदे पोहे खायला, नवीन वर्षाची पहिली सकाळ. तर फायनली आमची ही सकाळची सुरुवात झालेली आहे. आणि बघा इथे किती सारे बगले आहेत त्या नाल्यामध्ये.
बघले. हे बघ, कॅमेरा ह्याच्यामध्ये, हे बघा, पाणी आहे ते बघ हे.
काय काय शिवद्य तिथं?
हे गाड आहेत बघा. हे गाड.
शिवद्या काय ते सांगते.
आणि ते गटार आणि गटार नाही, दगड फेकलेला.
अच्छा, हा काय रिद्धी, काय बोलतेस तू?
गटार आहे काय?
मग गटार नाही तर काय? आणि हा
नको, कॅमेरा नको टाकू.
ए चला या पाठीमागे, ए चला, ए या व्हिडिओ मध्ये घेणार नाही आता, व्हिडिओ बनवते.
मी तर लांब फेकणार आहे.
ए शिवाद्या.
आता माहितीये तीन गेले आणि तिथे वरती गेले.
शिवाद्या. अरे मी पण गटारातनंच आलोय जाताना. ही माइंड स्पेस कंपनी इथे. आणि काल इथं कोणी चूल पेटवली का?
ते लोकांना नको तर ते घेऊन का जातात आपल्या घरी सांगा?
अच्छा.
ते त्यांच्या घरी.
तर मग तर आजचा व्हिडिओ खूप भारी आहे आणि आज ताईच्या घरी आहोत आणि आता मी जाऊ संध्याकाळी दोन टाइम जेवून जाऊ आता रात्री घरी. तर आजचा दिवस खूप, कालचा दिवस लय भारी होता मस्त की आम्ही ते दादानी 31ची पार्टी दिली, म्हणजे दादा आणि ताईचं नियोजन होता. त्यानंतर आम्ही फालुदा खायला गेलेलो रात्रीचं. त्यानंतर मग आम्ही
महेश मामा.
आणि मस्त की आता झाले. आणि हा विटावा गाव खूप भारी आहे, म्हणजे असं सोसायटी आणि चाळीमध्ये खूप डिफरन्सेस आहेत.
अति बघ बघा.
तिथे बघा
अरे बस कर इथे.
बघा आली ती बस. फक्त आपल्याला तुझं दादा, ती बस बघ.
खूप डिफरन्सेस आहे तिथं. तिथं.
दादा.
फायनली आता व्हिडिओ इथेच एंड करतो. आता भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चाली आणि सोसायटीमध्ये काय काय डिफरन्स आहेत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करूया.
म्हणजे आपल्याला टीव्ही मध्ये घ्या आणि इकडे कॅमेरा.
हो, टीव्हीमध्ये येणार तुम्ही. चला.
इकडे फिरवा.
तर ती चालली मुंबईला.
Way to Mumbai again.
To Mumbai again. हे बघा, ओला कॅबच्या सगळेजण सगळे आहेत. अलिबाग ठाणे. तर चालले वे टू होम. मावशी बाय. व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे. वहिनी बाय. येऊ आता मलाडला मी 26 जॅन. हां. सगळे आहेत.
मैप फिर घोड़बंदर में 4 घंटा लगाएगा.
ते अरेंज अरेंज करते तिथं. नूतन ताई बाय. आता परत कधी यायचं?
आता परत ना, आता परत आता घोसा आहे.
घोसा आहे कोणाच्या लग्नाला?
समीरबाईच्या.
तम्याच्या लग्नाला.
ये गाड़ी
ही ठाणे अलिबाग बस आहे, ठाणे अलिबाग AC बस. मावशी बाय बाय. शिवशंक चला. रिते बाय बाय.
जाऊ दे त्याला, कसं आहे.
बाय.
ये गाड़ी ले, गाड़ी पकडने का.
बाय.
नंतर फोन करतो.
हो, चला, गेले इथं.